मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. सुरुवातीलाच बातमी येत आहे, देशाच्या राजकारणातून सध्या वेगवेगळ्या घडामोडी घडत आहेत. जे होणार नाही ते आता राजकारणामध्ये शक्य होऊ लागलं आहे. त्यामुळे आता सध्या उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीन किंग म्हणून पुढे येत आहेत. जाणून घेऊया आजची महत्त्वाची अपडेट. पाकिस्तानवरती वॉटर स्ट्राईक, हिंदुस्थानने जादा पाणी सोडल्याने झेलम नदीला पूर, अनेक गावे पाण्याखाली, पीओकेत आणीबाणी जाहीर झाल्याची माहिती. भल्या भल्या पहाटे भडका, आगीचे कारण गुलदस्त्यात, अधिकाऱ्यांनी बाळगले मौन. ईडी कार्यालयातील महत्त्वाच्या फायलींचा झाला अखेर कोळसा. लॅपटॉप आणि कॉम्प्युटरही जाळल्याची धक्कादायक माहिती आली मुंबईतून अगदी समोर. बेस्टचा प्रवास दुपटीने महागला, किमान भाडे 10 रुपये होणार, पासही महागणार. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सरकारला थेट इशारा, भाडे कमी करा अन्यथा तीव्र आंदोलन. संगमेश्वरात अजित पवारांच्या ताफ्यावरती मधमाशांचा जोरदार हल्ला, अनेक अधिकारी पोलीस जखमी. सरदेसाईंच्या वाड्याची पाहणी करताना घडली घटना, सगळीकडे हलकल्लोळ. धक्कादायक, महाराष्ट्रात 4 महिन्यात 20 वाघांचा अखेर झाला मृत्यू. वाघांच्या मृत्यूचं प्रमाण झपाट्याने वाढल्याने महाराष्ट्रात चिंताजनक वस्तुस्थिती निर्माण झाली आहे. सरकारसमोर पडला मोठा प्रश्न. अयोध्येतील राम मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यांच्या कामात घोटाळा, 13 किलोमीटर मार्गासाठी 850 कोटींची धूळधाण, अवघ्या 500 मीटर रस्त्यासाठी 41 कोटींची उधळण. देशामध्ये राम मंदिरात केला आहे भाजपने मोठा भ्रष्टाचार, सगळीकडे बोंबाबोंब. राज्यात अवकाळी पावसाचे सावट, हवामान खात्याने दिले संकेत. उष्णतेच्या लाटेनंतर आता वातावरणात मोठा बदल, पुढील आठवडा अवकाळी पावसाचा मोठी अंदाज. महायुतीमधील वेबनाव चव्हाट्यावरती, शिंदे म्हणतात 107 पाकिस्तानी बेपत्ता, तर फडणवीस म्हणाले एकही हरवलेला नाही, सगळे शाबूत आहेत. त्यामुळे दोघेही बोलतात काय, काय करतात काय? पोलीस खात्यात 100% RTI प्रलंबित, फडणवीसांचे गतिमान कारभाराचे 100 दिवसांचे टार्गेट अखेर बारगळले. पोलीस आयुक्तालयातील प्रलंबित अर्ज असल्याने गृह खात्यावरती उपस्थित झाला मोठा प्रश्न.
वाल्मिक कराडची कारागृहात शाही बरदास्त, कारागृह अधिकारी धनसिंग कवाळे निलंबित. वाल्मिक कराड कारागृहात करतोय आराम आणि आरामदायक स्थिती. मोर्चाला पाठिंबा न दिल्याने संताप ठाण्यातील आंबेडकरी जनतेने केला. एकनाथ शिंदे आणि नरेश म्हस्के यांचा जाहीर निषेध. ठाण्यात शिवसेना निषेध. कल्याण बाजार समितीच्या निवडणुकीत भाजपचा खोडा. मतदार यादी विलंबाच्या नोटिशीला उत्तर देण्याची प्रशासकांना आजची डेडलाईन. भाजपा काहीच करेना. राज्यातील एकही पाकिस्तानी बेपत्ता नाही, मुख्यमंत्री फडणवीस यांची अखेर प्रसारमाध्यमांसमोर येऊन स्पष्टोक्ती. पाकचे नागरिक हरवल्याचे वृत्त निराधार असल्याचं फडणवीसांनी म्हटलंय. राज्यातील 500 शहरांचा चेहरा बदलायचा आहे, देवेंद्र फडणवीस यांची स्पष्टोक्ती. महाराष्ट्रामध्ये सांगली कोल्हापूरचं पुराचं पाणी मराठवाड्याला वळवणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. एसटीला उभारी देण्यासाठी तज्ज्ञ सल्लागार नेमणार. महाराष्ट्रात एसटी होणार पुन्हा एकदा सुपरफास्ट. पूर्वीच्या सल्लागारांचा अनुभव वाईट असल्याची माहिती. सार्वजनिक वायफायद्वारे आर्थिक व्यवहार करू नका, केंद्राचे नागरिकांसाठी दिशानिर्देश जारी. कारण की अकाउंट होत आहेत संपूर्ण ब्लॉक, त्यामुळे निर्णय जारी. 60% भारतीयांना एआयची माहितीच नाही, फक्त 31% लोकांनी जेन एआय वापरला. गुगलच्या अहवालात झाले अखेर स्पष्ट, एआय हे आधुनिक तंत्रज्ञानाची महत्त्वाची गुरुकिल्ली. एनआयएच्या तपासाला वेग. पहलगाम हल्ल्यातील नमुने फॉरेन्सिक लॅबकडे, प्रत्यक्षदर्शीचे जबाब नोंदवणे झाले सुरू. व्हिडिओ वापर बनला एनआयएचा साक्षीदार, त्यामुळे लवकरच जेरबंद. हल्ल्यानंतर भारताला जगभरातून मिळतोय जोरदार पाठिंबा. एफबीआयची साथ, पंतप्रधान मोदींचा 16 देशांशी झाला संवाद. महाराष्ट्रासह संपूर्ण राज्य जगभराशी संवादात. पाकचे मदरसे मशिदी 3 दिवसात पडले ओस. भारताच्या हल्ल्याच्या धास्तीने दहशतवादी पसार असल्याची माहिती. पाकिस्तान सैनिकाला सुट्ट्या अखेर झाल्या रद्द. तेलुगू भवनसाठी लवकरच महाराष्ट्रात निधी देणार, रेड्डी यांची माहिती. तेलंगणाचं भवन महाराष्ट्रात उभारण्यासाठी 1 कोटींच्या निधीची आहे तरतूद.
आमदार संजय गायकवाड यांच्यावरती गुन्हा दाखल. महाराष्ट्र पोलिसांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केले झालं अंगलट. शिंदे सेनेचा पहिला आमदार अखेर आला जेरबंद. देशाच्या ऐक्यात तडजोड नाही. शरद पवारांनी अखेर पाकिस्तानला ठणकावले. कमतरतावरती चर्चा करण्याची वेळ आली आहे. शरद पवारांनी भाजप नेत्याला देखील फटकारल्याची माहिती आली अखेर समोर. कराडची तुरुंगात प्रकृती बिघडली. बीड कारागृहातील अधिकारी झाले निलंबित. कराडला काय झाले, चौकशी सुरू असल्याची माहिती आली समोर. पाकिस्तानी सैन्य दलातील 250 अधिकारी, 1200 सैनिकांचे तडकाफडकी राजीनामे. भारताला घाबरून राजीनामे दिल्याची माहिती आली अखेर समोर. मिंधे विरुद्ध फडणवीस युद्ध सुरू. 4 महिन्यात निर्णय बदलांचा धक्का. सामनातून एकनाथ शिंदे यांच्यावरती जळजळीत जोरदार टीका. सामना दररोज टीका करतोय. चौकीदाराने काम प्रामाणिकपणे केले असते तर हल्ला करण्याची कोणाची हिंमत झाली नसती. शंकराचार्य स्वामी यांची नरेंद्र मोदींवरती जोरदार टीका. स्वामी म्हणतायत, मोदी काय करत होते? वर्दीचा सन्मान राखा. एकनाथ शिंदे यांची आमदार गायकवाड यांना भर सभेत समज. दिला कारवाईचा जोरदार इशारा. आमदाराविरोधात गुन्हा दाखल. देशाच्या राजकारणामध्ये राज ठाकरे, उद्धव ठाकरे पुढच्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रात युतीची घोषणा करण्याची शक्यता सध्या बळावली असून आगामी काळामध्ये भाजपला, शिंदेगटाला जी युती नको आहे ती युती महाराष्ट्रात प्रस्थापित होते. यामुळे आगामी काळात राज्याचं राजकारण खूप मोठ्या वेगळ्या वळणावरती असेल अशी माहिती सध्या दिली गेली आहे. त्यामुळे राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्यामुळे भाजपा आणि शिंदेगट बॅकफूटवरती गेल्याचं सध्या चर्चा आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन्ही बंधू एकत्र आल्यानंतर राज्याचं राजकारण पूर्णपणे बदलेल का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. उद्धव ठाकरे, राज ठाकरे येणार एकत्र.